पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. मग पुरावे तर द्यावे लागतील ना. असं उगीच उचलली जीभ लागली टाळायला असंही बोलतोय.
दादा, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही निवेदन करा, मग आम्ही बोलतो.
नाही नाही, बरेच दिवसानंतर नाही काय नाही, दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो. हे जे काही पुण्यामध्ये मधल्या काळामध्ये घटना घडल्या त्याच्या संदर्भात 20 तारखेला आपलं मतदान मुंबईचं शेवटचं होतं. मी 21 तारखेला, 22 तारखेला दोन्ही दिवस सकाळी 9 वाजल्यापासून मंत्रालयामध्ये होतो आणि या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. देवेंद्रजी म्हणले मी तातडीनं पुण्याला निघालेलो, मी त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालणार आणि त्यांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः प्रेस घेतली, त्याच्यामध्ये सांगितलं. कारण नसताना एक अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये करून दिला जातो की याच्यात पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. आजही 21 तारखेला सकाळी 9ला मंत्रालयात चेक करायचं की Ajit Pawar मंत्रालयात होता का नाही. आणि माझं कामं काय चाललेली होती, एक तर ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप, राजकीय व्यक्तीचा, मी चुकून पक्ष म्हणलं, राजकीय कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊन न देता ही घटना अतिशय गंभीर आहे. ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कदापि घडता कामा नये. त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था उत्तम राखणं हे पोलीस खात्याचं काम आहे आणि या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक मधली ऍक्शन झाली गेली पाहिजे. त्याच्याबद्दल मला वेळोवेळी सीपी जी काही माहिती द्यायची ते देत होते. सीपींनी स्वतः तुमच्याबरोबर पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आज पण मी सकाळी सीपींशी बोललो. सीपी आणि मी दोघांनी त्याच्याबद्दलची चर्चा केली. त्यांनी प्रत्येक मिनिट टू मिनिट कसं कसं काय काय घडत गेलं ते सांगितलं आणि यामध्ये बेल कसा मिळाला हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळालं. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आल्या. आता बेल न्यायालयाने का द्यावा हा न्यायालयाचा प्रश्न, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजे तशा पद्धतीने घेतलं गेलेलं आहे. त्याच्यात कुणीही राजकीय हस्तक्षेप केलेला नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण लक्ष घातले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातले आणि मी पण स्वतः पालकमंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून, म्हणजे ही घटना घडलेली माझ्या कानावर आली तेव्हापासून माझं पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यात कुठल्याही प्रकारे काय होतं, काही काही त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर त्याच्यातनं मग त्याला फाटे फुटतात, तसं न होऊन देता ताबडतोब पुण्याच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ऍक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही मंत्रालयामध्ये बसून त्यावेळेस एक तर 17 ते 18 लोक बेकायदेशीर अनधिकृत होल्डिंग पडल्यामुळे झालं, त्याच्यातनं स्वतः चीफ सेक्रेटरीने आदेश काढले, सगळ्यांना ते आदेश गेले, सगळ्या विभागीय आयुक्तांना, सगळ्या कलेक्टरांना की अनधिकृत जिथं जिथं होल्डिंग लागलेले असतील, विशेषतः ते शहरी भागामध्ये असतात, त्यावर तातडीनं कारवाई करा. ती कारवाई ऑलरेडी सुरू त्या ठिकाणी झालेली आहे. ते झाल्यानंतर त्यांनी अनधिकृतच्या बद्दल पुढची पण सगळी कारवाई करा अशा प्रकारच्या सूचना दिल्या, त्याची पण कारवाई सुरू झाली. अहो, तुम्ही जर आता पत्रकार आहात, तुम्हाला मिनिट टू मिनिट जर कारवाई काय झाली ती दाखवलं तर तुमच्या पण लक्षात येईल की कारवाई काय झाली. माझ्याकडे आता ती नोट आहे, फक्त आता मला ती सगळ्यांच्या पुढे हे करायची नाही, परंतु तुम्हाला मी दाखवायला तयार आहे. घटना काहीतरी रात्री 2:30ला घडलेली आहे, त्याच्यात जे काही आहे त्याच्यानंतर ती घटना घडल्यानंतर त्याच्यातनं त्या गाडीनं 2 जणांना उडवलेलं आणि खलास केलेलं हे लगेच कोणाला माहिती नव्हतं. त्यानंतर जसं जसं ही माहिती मिळाली त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्यामध्ये 304 ओ 304 त्या सगळ्या गोष्टी त्याचा फार स्वतः लोकांनी म्हणजे काही लोकांनी चर्चा करून केला, ही सगळी कलमं त्याच्यामध्ये घातली. बेल लगेच मिळायला नको होता, तो बेल मिळाला, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा सगळं जे वातावरण झालं ते बघितल्यानंतर तो बेल रद्द करण्यात आला. त्याला तो 18 वर्षाच्या आतला असल्यामुळं त्याला बाल तिथं त्याच्यात दिलं, जे काही पुढची कारवाई होती ती केली, त्याच्या वडिलांच्यावर कारवाई केली. त्या वडिलांना कसं पकडलं हेही पोलिसांनी सांगितलं. वेगवेगळ्या भागात गाड्या गेल्या होत्या. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही. जे काही असेल ते रीतसर कायद्याने नियमाने कारवाई केली जाईल अशा प्रकारचा शब्द स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिला, राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी पण दिलाय. आणि मी पण आता तुमच्या समोर आलेलो आहे. माझं तर काम ऑलरेडी चालू होतच. मी त्या पद्धतीनं आज पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की आम्ही पण त्याच्यात बारकाईने लक्ष घालतो. सुनील केदारांनी, सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये खुलासा केलेला मी चॅनलला ऐकलेला आहे. सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये स्पष्ट काय घडलं, कसं घडलं ते सगळं सांगितलेलं आहे.
घडल्यानंतर यंत्रणा जाग येते. आता काय तर बार सील करायचे, आता काय तर महापालिका जाऊन अतिक्रमण करणार, हे जे काय इतके दिवस सगळे सर्व
त्या संदर्भामध्ये एकदा चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत. चौकशीमध्ये कोण कोण दोषी आहेत, काय काय आहे, त्याच्यावर सक्त कारवाई पुढची त्या ठिकाणी केली जाईल.
आता या प्रकरणाचे वकील आहेत ते तुमचे आहेत असं सुप्रिया सुळे म्हणतात आणि नितेश राणे म्हणतात ते शरद पवारांचे वकील आहेत. वकील प्रशांत पाटील आरोपी.
कुठले वकील? एक मिनिट मला सांगा, आज देशामध्ये प्रख्यात वकील कोण आहे? कोण आहे दिल्लीमध्ये? सांगा ना. साळवे साहेब, हरीश साळवे, एवढं तर तुला माहिती आहे. जर उद्याच्याला तू हरीश साळवेंना दिलं आणि नंतर ह्यांच्याकडे काही केस झाली, वकील काही तुझा तो वकील हरीश साळवेचा म्हणजे तुझा वकील नाही झालेला. वकील कुणाची केस घेऊ शकतो. तुम्ही पण पत्रकार मित्रांनो मला हात जोडून विनंती करायची, हे वकील कोण देत नाही. आता ह्याच्या ओळखीचा वकील, हा तुझा आता तिकडं, हा तुझा तिकडं, ही सगळी बकवास आहे बाबांनो. याच्यात कारण नसताना आपण हे सगळं जी चौकशी आहे ती तिसरीकडेच घेऊन चाललेलं. वकील कोण दिला त्या वकिलाला जाऊन विचारा ना, तुला कुणी नेमला, तुला कुणी तिथं हे केस लढवायला दिली, काय चाललं?
बारवाले मोर्चा काढतायत, बारवाल्यांनी आज मोर्चा काढला.
त्यांचं असं म्हणणं आहे की एक्साईजवाले त्यांच्याकडून पैसे
तुम्ही एक मिनिट, त्यांनी सांगावं ना, एक्साईजच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे मागितले, त्यांनी खुफिया कॅमेऱ्यामध्ये ते दाखवावं, किंवा काही अलीकडे तर इतकी सगळ्या तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, सगळ्या गोष्टी फोन कुणी केला तर फोन पण आपण टेप करू शकतो. काही डिमांड केली असेल, त्यांच्या मार्फत कोण आलेला असेल तेही सांगता येतं.
दादा, त्यांचं म्हणणं की अचानक अशी घटना घडतात की गाडी काही हॉटेलमध्ये धडकलेली नाही ना बारमध्ये धडकली, रस्त्यावर धडकली आहे, तर आमच्यावर कारवाई का? इलिगल परवानगी सगळ्या आहेत, पण ज्या पद्धतीने महानगरपालिका असेल, एक्साईज विभाग असेल, पोलीस असतील.
एक मिनिट, हो का, तुम्हाला उद्याच्याला तुम्ही बार चालवत असाल तर त्याला काही नियम आहे. तो बार चालवत असताना 18 वर्षाच्या आतल्या मुलाला दारू द्यायची नाही, हा तर नियम आहे. ते इथं दारू दिली गेलेली हे सिद्ध झालेलं आहे. कशाला तुम्हाला पंचनामा करत नाही? हे काही हो का, कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले, किती श्रीमंत असले, किती श्रीमंताच्या बापाचं पोरगा असलं तरी तिथं जी काही रीतसर असेल ऍक्शन, कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरीबालाही सारखा, नियम सगळ्याला सारखे, त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि ही कारवाई चाललेली आहे.
दादा, शरद पवारांनी
नाही, त्याच्यात तर मी वाचलं, ते धंगेकर तर म्हणाले सीपीनीच हे केलं, पैसे घेतले.
आणि आज तर काय वकीलदारांची नावे टाकले काहीतरी.
मी ते विचारलं सीपींना, तर दादा, आता सध्याचं एकदा वातावरण एकदा अशा पद्धतीने कुणी जरी आरोप करायला लागलं तर त्यांना पण असं बिनबुडाचे आरोप करतात आणि केले असले तर पुरावे द्यावे लागतील. उद्याच्याला ते म्हणतात की XYZ ऑफिसरनी घेतलंय तर मग पुरावे तर द्यावे लागतील ना. असं उगीच उचलली जीभ लावली टाळायला असंही बोलतात.